मित्र हो, आजच्या दिवसात अनेक बातम्या आहेत. या बातम्या जशा राजकीय आहेत तशा काही सामाजिकही आहेत, पण त्यातही आज सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जर लक्ष द्यायचं असेल तर ते शेतकऱ्यांच्या बातमीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या संदर्भातला जो महत्त्वाचा निर्णय प्रहारचे सर्वेसर्वा असलेल्या माजी आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर सरकारने जो काही निर्णय घेतला आहे किंवा हे जे आंदोलन होतं हे शेतकऱ्यांसाठी खरं तर बच्चू कडूंनी केलं, पण या आंदोलनातून नेमका फायदा कोणाचा झालाय? बच्चू कडूंचा झालाय, शेतकऱ्यांचा झालाय, सरकारचा झालाय की या संपूर्ण कर्जमाफीमध्ये जे स्वतः गब्बर होत आहेत त्यांच्याकडे आत्ता सरकारची नजर जाण्यासाठी किंवा दृष्टी पोहोचण्यासाठी बच्चू कडूंचं हे आंदोलन उपयुक्त ठरणार आहे का? काय या शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या प्रामुख्यानं त्यापेक्षा वेगळं काही त्यांना मिळणार आहे का? का ही सुद्धा बोलाचीच कडी आणि बोलाचाच भाग ठरणार आहे? काय आहे बच्चू कडूंच्या आंदोलनामागचं उणं आणि अधिक हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 28 ऑक्टोबरला बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकरी अमरावतीहून निघाले, नागपूरला पोचले आणि नागपूरला त्यांना खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करायचं होतं, मोर्चा काढायचा होता. मुख्यमंत्र्यांनी आमचं ऐकलं नाही तर नागपूरमधल्या त्यांच्या निवासस्थानावर आम्ही मोर्चा काढू आणि हल्लाबोल करू असं या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. नागपूर हैदराबाद हा महामार्ग सुद्धा शेतकऱ्यांनी रोखला. त्याचप्रमाणे जो रेल मार्ग होता किंवा रेल्वे मार्ग होता तो सुद्धा रोखला आणि अनेक गाड्या खोळंबवून ठेवल्या. गेले काही दिवस हे आंदोलन तापत होतं, पण या आंदोलनामागे बच्चू कडूंचा जो उद्देश होता तो जरी प्रामाणिक होता तरी या बच्चू कडूंच्या ज्या मागण्या होत्या याच मागण्या गेली अनेक वर्ष भाजपच्या नेतृत्वाला वाटत होत्या की या मागण्यांवर काहीतरी करण्याची गरज आहे आणि या गोष्टीवर काहीतरी करत असताना खऱ्या शेतकऱ्यांना की जे खरे कष्टकरी शेतकरी आहेत, जे राब राब राबतायत त्यांच्यासाठी काहीतरी द्यायला सरकारची हरकत नव्हती. पण म्हणतात ना, मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? कारण आपल्याकडचं जे राजकारण आणि राजकीय नेते आहेत ते इतके बक्कळ श्रीमंत आहेत, विशेषतः पाटील, देशमुख, पवार हे जे महाराष्ट्राच्या राजकारणातले नेते आहेत, या प्रत्येकाची हजारो एकर जमीन आहे. आणि या हजारो एकर जमिनीचं कारण काय, तर राजकारणातनं आलेला पैसा हा शेतीत किंवा जमिनीत टाकायचा आणि मग सरकारकडून मिळणारी कर्जमाफी पण मिळवायची, की जेणेकरून जे धनादेशातून येणारे किंवा नुकसान भरपाईतून येणारे वाईटचे पैसे, म्हणजे धनादेशातले पैसे, चेकद्वारे येणारे पैसे, कर्जमाफीद्वारे येणारे पैसे मिळवून आपलं उखळ पांढरं करून घ्यायचं, अशी गेली अनेक वर्षाची परंपरा ही महाराष्ट्रातल्या काही बलाढ्य आणि मोजक्या प्रतिष्ठित अशा राजकारण्यांची होऊन गेलेली आहे. आता ते सुद्धा शेतकरी, कारण जमीन त्यांच्याही नावावर आहे, सातबारा त्यांच्याकडेही आहे आणि अगदी वावरभर शेतीसाठी कर्ज काढणारा, कष्ट उपसणारा आणि ते कर्ज कधी काळी फेडता न आल्यास आपल्याच वावरातल्या एखाद्या झाडाला लटकून फासावर जाणारा किंवा फाशी घेणारा शेतकरी सुद्धा हा शेतकरीच. पण इथे सरकारच्या कर्जमाफीमध्ये जो सगळ्यात मोठा घपला होता तो इथेच होता की मोठे प्रस्थापित शेतकरी आणि गरीब शेतकरी यांच्यामध्ये काही फारसं नीट फरक हा सरकारला करता येत नव्हता. देवेंद्र फडणवीस यांना प्रामाणिकपणे असं वाटत होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळायला हवी, त्यासाठी त्यांनी काही वेळेला पावलं उचलली, पण भ्रष्ट सरकारी अधिकारी, विमा कंपन्या यांच्यामधून सरकारला वाटच निघू शकणार नाही अशी व्यवस्था करण्यात आली होती. आता मंत्रालयातले अनेक असे सनदी अधिकारी आहेत, मंत्रालयातले अनेक असे क्लास 1 क्लास 2 अधिकारी आहेत की जे प्रत्यक्षात दाखवताना स्वतःला कागदावर शेतकरी दाखवतात. आता त्यांच्या शेतीतून येणाऱ्या उत्पन्नावर काही त्यांचं घर, त्यांच्या आलिशान गाड्या, त्यांचे बंगले हे काही चालत नाही, पण त्यांना कृषी उत्पन्न दाखवून सरकारकडून मिळणारी जी कर्जमाफी आहे ती ओरपायची असते आणि मग आपल्या मुलांसाठी किंवा आपल्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी या कृषीच्या माध्यमातून मिळवून घेण्यासाठी मंत्रालयातली आणि राज्य सरकारमधल्या अनेक बड्या अधिकाऱ्यांची एक प्रचंड मोठी फौज ही सध्या महाराष्ट्रात नव्हे देशभरात काम करते, पण महाराष्ट्रात तिचं प्रमाण हे लक्षणीय आहे आणि चिंताजनकही आहे. तर या अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का, हा सुद्धा एक प्रश्न होता. पण आत्ता 28 तारीखला बच्चू कडूंनी जे आंदोलन सुरू केलं त्या आंदोलनाची गरज शेतकऱ्यांना होती का, तर होती. याचं कारण असं आहे, सरकार थेट काही निर्णय घेत नव्हतं, सरकारला काय करायचं ते त्याची इच्छाशक्ती होत नव्हती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारकडे पैसेही नाहीयेत. पण आता बच्चू कडूंनी जे 28 तारीखला आंदोलन सुरू केलं त्यातून झालं असं की सरकारला हवा असलेला जो निर्णय आहे किंवा सरकारला जे काही करायचं आहे ते बच्चू कडूंच्या तोंडून आलं. आता बच्चू कडूंच्या आंदोलनाचा रेटा पाहिल्यानंतर अनेक शेतकरी नेते त्यामध्ये सहभागी झाले. मग वेगवेगळ्या स्वरूपाचे नेते जे आहेत ते त्याच्यामध्ये सहभागी झाल्यामुळे झालं असं की या शेतकऱ्यांना गांभीर्यानं घेणं हे सरकारसाठी क्रमप्राप्त झालं. आता सरकारने जर समजा यांना गांभीर्यानं घेतलं नसतं, बच्चू कडू हे अनेकांना अनेक गोष्टींसाठी माहिती आहेत. काही जण त्यांना सेटलमेंट बादशाह म्हणतात, काही जण त्यांना मांडवली गुरु म्हणतात, काही जण त्यांना देवेंद्र भाऊंचा छोटा भाऊ म्हणतात, काही जण त्यांना एकनाथ शिंदेचा मावस भाऊ म्हणतात. एकूणच काय तर बच्चू कडूंची जी राजकीय प्रतिमा जी आहे ही पाण्यात तुझा रंग कसा अशी झालेली आहे. म्हणजे ज्याला जो जसा दिसावा तसा तो दिसतो. त्याला बच्चू कडूंची कार्यशैली सुद्धा जबाबदार आहे, बच्चू कडूंचं बोलणं, बच्चू कडूंचा स्वभाव हे सुद्धा जबाबदार आहे. पण आता झालं असं, ही शेतकऱ्यांना जी कर्जमाफी द्यायची आहे या कर्जमाफीसाठी जर समजा बच्चू कडूंचं नेतृत्व नसतं तर हे सगळे संतप्त शेतकरी कोणाकडे गेले असते? तर जरांगे पाटील यांच्याकडे जाण्याचा शेतकऱ्यांच्या डोक्यात एक विचार सुरू झाला होता. आणि जरांगे पाटील म्हणजे नको त्या जागेवरचं दुखणं आहे, सरकारला तर ते केव्हाच नको असतं, आणि त्यामुळे जरांगे पाटलापेक्षा बच्चू कडू बरा म्हणून सरकारने सुद्धा बच्चू कडूंच्या नेतृत्वाला आणि त्यांच्या संपूर्ण आंदोलनाला गांभीर्यानं घेतलं. आता बच्चू कडू हे सुद्धा ड्रामा मास्टर आहेत. त्यांनी परवाच्या दिवशी चंद्रशेखर बावनकुळे जे सरकारमधले एक प्रमुख नेते आहेत आणि महसूल मंत्री आहेत, त्यांचे जवळपास 8 फोन बच्चू कडूंनी नाकारले. तुमच्याशी बोलायचं नाहीये हे ते फोन नाकारतानाचा त्यांचा एक संदेश होता. आणि मग त्यांना कोणाशी बोलायचं होतं, तर त्यांना बोलायचं होतं थेट देवेंद्र फडणवीसांशी. आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांसाठी सुद्धा बच्चू कडू हा एक हळवा कोपरा आहे आणि त्याचाच फायदा बच्चू कडू वेळेवर अगदी टायमिंग साधत उचलत असतात. आताच्या वेळेला सुद्धा त्यांनी तो तसाच उचलला आणि त्यामुळे झालं असं की आता जी तारीख देण्यात आलेली आहे ही तारीख 6 जून 2026 पर्यंत बच्चू कडूंनी जे आंदोलन पुकारलं, चालवलं, त्यातून जे काही आता समोर आलेलं आहे, 9 सदस्यांची समिती नेमण्यात आलेली आहे आणि या 9 सदस्यांच्या समितीतून जो निर्णय होईल त्यानुसार 6 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बच्चू कडूंच्या आंदोलनाचं यश काय, तर ही जी तारीख आहे ना 6 जून 2026 ही त्याचं यश आहे. आता त्यानंतर पण 30 जून पर्यंत हा सगळा मामला निपटवण्यासाठी बच्चू कडूंनी सरकारला एक मुदत दिलेली आहे. आता या सगळ्यामधून बच्चू कडूंनी जे काही सुरू केलं, बच्चू कडूंना काय म्हणायचं होतं, बच्चू कडूंना गाईच्या दुधाला जो लिटरचा भाव आहे तो 40 रुपये हवा होता, म्हशीच्या दुधाला 50 रुपये हवा होता, त्यांना उसाला जो काही भाव हवा होता 4,250 रुपयाचा हेक्टरी भाव हवा होता. तर यासारख्या ज्या काही त्यांच्या कृषीविषयक मागण्या होत्या त्या मागण्या तर वर्षभर वर्षानुवर्ष चालूच आहेत की भाव एवढा वाढवून द्या, दुधाला एवढा भाव द्या, कांद्याला एवढा भाव द्या. हे सरकार आणि शेतकऱ्यांचं जे काही आहे ते मायलेकराचं मागणं आहे. म्हणजे सरकार माय आहे आणि शेतकरी लेकरू आहे. आता बरं, सरकार कोणाचंही असलं तरी या लेकराने जे काही केलेली कलाकारी आहे शेतामध्ये तीच दोन वेळच्या पोटात घालावी लागणार आहे. आणि मग त्यासाठी सरकारचं आणि शेतकऱ्यांचं जे काय आहे ते चालू आहे. पण या भाजपच्या सरकारला किंवा विशेषतः देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात जर काय येत होतं तर ते हे गब्बर शेतकरी. या गब्बर शेतकऱ्यांचा बंदोबस्त कसा करायचा? आपल्याला या गब्बरांची नावं मी काही सांगण्याची गरज नाही. तुमच्या अवतीभोवती पण असे सगळे गब्बर बसलेले असतील की कुणाची 1200 एकर जमीन आहे, कुणाची 2000 एकर जमीन आहे, कुणाची 1500 एकर जमीन आहे. बरं, हे सगळे पांढरे कपडे घालून, लूज पडलेले ते खादीचे कपडे घालून आपल्याबरोबर असे वावरत असतात की जणू काही आपल्यालाही ते आपल्यातलेच वाटतात, पण ते आपल्यातले नसतात, ते असतात इंद्रलोकातले. कारण त्यांच्याकडे वर्षाला हजारो कोटी रुपयांचा मलिदा हा सत्तेमधून येत असतो आणि मग सत्तेतला पैसा जमिनीमध्ये, जमिनीतला पैसा सत्तेमध्ये, असं करत यांचं सुखन्वय चाललेलं असतं. या सगळ्यांचं करायचं का? तर त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसांना एक मास्टर स्ट्रोक मारणारा बॅट्समन हवा होता. बच्चू कडू हा त्या रूपाने समोर आला. आता बच्चू कडूंचं काय? बच्चू कडू हे पराभूत झाले प्रहारच्या तिकिटावर लढताना मागच्या वेळेला, मागच्या विधानसभेमध्ये. तेव्हापासून बच्चू कडू यांच्या इतका दुसरा दुःखी आत्मा कोणीच नाहीये. मग आता बच्चू कडूंचं जर राजकीय पुनर्वसन करायचं असेल तर ते कसं करायचं? एकनाथ शिंदेंनी करायचं की फडणवीसांनी करायचं? कडू तर दोघांसाठी पण गोड. मग आता त्याच्यावरती पुढाकार कोणी घ्यायचा? मग या सगळ्यामध्ये बच्चू कडूंची प्रतिमा ही प्रतिमेहून उत्कट करण्याचा जो काही फडणवीसी कारभार सुरू आहे सध्या राज्यात, त्यानुसार समोर आलं. आणि आता या सगळ्या बडे अधिकारी, बडे सरकारी जे काही नेते आहेत किंवा मंत्रिमंडळातले जे काही बडे मंत्री आहेत, या सगळ्यांवर एक जो काही उपाय योजायचा होता तो या बच्चू कडूंच्या माध्यमातून समोर आलेला आहे. आता या सगळ्या गोष्टीसाठी बच्चू कडू हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, मग ते कोणी असो, शिंदे असो किंवा फडणवीस असो, हवा असतो. आता याच बच्चू कडूंच्या माध्यमातून जे काही आंदोलन सुरू झालेलं आहे, या आंदोलनाचा समजा पुढे विचका झाला तर काही बच्चू कडू चुकलेले नाहीयेत की जे काही डायलॉगबाजी करायला, बच्चू कडू डायलॉगबाजी करायला चुकलेले नाहीयेत. पण त्याआधी फडणवीस काय म्हणतायत ते आपण बघूया आणि फडणवीसांच्या सांगण्यानंतर बच्चू कडूंना काय सरकारला सूचित करायचंय आणि स्वतःची प्रतिमा ही प्रतिभेहून कशी उत्कट करायची आहे ते पण आपण बघूया.
की आम्ही पहिल्या दिवशीपासनं कर्जमाफीच्या बाजूचे आहोत. आम्ही दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे. पण आता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे. आत्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं हे महत्वाचं आहे, ते आम्ही जाणं सुरू केलेलं आहे. आणि माझा अंदाज आहे की पुढच्या 15 ते 20 दिवसात 90% शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोचून जातील.
सरकार नेहमीच सांगत होतंय का, कधी कधी सुरुवातीला जर आम्ही पाहिलं तर आम्ही कर्जमाफीचं बोललोच नाही असे अजितदादा म्हणाले. आम्ही कुठे बोललोय? देवेंद्रजी म्हणे का आम्ही 5 वर्षाचं आश्वासन दिलेलं आहे, 5 वर्षात कधीही करू. पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे. तारखेपासून जे सरकार पळत होतं ते सरकार तारखेवर आणून ठेवलं, हे सगळ्यात मोठं यश आहे.
आता आपण पाहिलं की ही 2026ची कालमर्यादा का दिलेली आहे, या दोन्ही लोकांचं आपण ऐकलं. तर ही जी कालमर्यादा दिलेली आहे याचं कारण काय, तर 2024-25 मधली जी काही कर्जमाफी आहे आणि 25-26 मधली जी काही कर्जमाफी आहे या कर्जमाफीचा एकत्र विचार करून, म्हणजे जे आर्थिक वर्ष संपेल 2025-26 त्यानुसार ही कर्जमाफी करून यासाठीची महसुलातली किंवा अर्थविषयाची जी काही कर्जमाफी आहे किंवा ज्या आर्थिक गोष्टी आहेत त्या करून ही 6 जून 2026ची कर्जमाफीची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये शेतकरी प्रत्यक्षात आज जिंकला का? त्याचं उत्तर नाही आहे. बच्चू कडू आज जिंकले का? तर त्याचं उत्तर नाही आहे. शेतकरी अगदी आनंदित झालाय का? तर त्याचं उत्तरही आजही नाही आहे. हा, पण आनंदी कोण झालं असेल तर देवेंद्र फडणवीस आनंदी झाले का? तर शेतकऱ्यांचं हे बालंड नागपूरपर्यंत आलं होतं. देवेंद्र फडणवीस काय करत होते, नागपूरहून मुंबईला त्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्या नेत्यांना बोलवत होते, विशेषतः बच्चू. पण रस्त्यातच बच्चू कडूंना अटक करावी किंवा त्यावरती काहीतरी रस्त्यातच कार्यक्रम करावा असा एक फडणवीसी कार्यक्रम सरकारच्या डोक्यात येत होता. पण बच्चू कडू हे सुद्धा तसे अगदी तेल लावलेले पैलवान आहेत आंदोलनाच्या बाबतीतले आणि आक्रस्ताळेपणाच्या बाबतीतले. त्यांनी मुख्यमंत्र्यांची विनंती धुडकावली आणि नागपूरमध्येच राहणं पसंत केलं. आज जी बैठक घडली त्या बैठकीनुसार काय झालं, त्या बैठकीला मुख्यमंत्री होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, बच्चू कडू आणि शेतकऱ्यांचे नेते होते आणि या सगळ्यांच्या समक्ष एक निर्णय घेण्यात आला. 6 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्ण केली जाईल आणि त्याबरोबरीने जी 30 जून ही जी काही कर्जमाफीची डेडलाईन आहे ती ठरवण्यात आलेली आहे. आता या सगळ्या गोष्टींमुळे देवेंद्र फडणवीसांनी आज तरी बाजी मारलेली आहे. आता ही मारलेली बाजी पुढच्या येणाऱ्या 6 महिन्यामध्ये, 8 महिन्यामध्ये त्यांना ती टिकवता येणार आहे का? ज्या कर्जमाफीसाठी लागणारे पैसे हे राज्य सरकारकडे आता तर नाही आहेत, पण मग ते कोणत्या स्रोतमधून उभे करणार आहेत याची आत्ता काही देवेंद्र फडणवीसांनी माहिती दिलेली नाहीये आणि त्यांच्याकडे कदाचित ती असावी, पण ती आपल्यापर्यंत पोचलेली नाहीये. पण शेतकऱ्यांना जे हवं होतं ते दुधाला हवा असलेला भाव, त्याचप्रमाणे उसाला हवा असलेला भाव, कांद्याला हवा असलेला भाव हा प्रत्यक्षात जेव्हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल त्या वेळेला ही खरी कर्जमाफी झाली असं आपण समजू शकतो. कारण होतं काय, कर्जमाफी जाहीर होते, कर्जमाफी झाली की ती या बड्या शेतकऱ्यांसाठी त्या बड्या बँकांकडे जाते आणि बँकांचे अधिकारी, विमा कंपन्यांचे अधिकारी, सरकारी अधिकारी आणि हे मोठे शेतकरी ढेकर देऊन अगदी सुशेगात झोपून जातात आणि गरीब बळीराजा मात्र आता नेमकी आत्महत्या कशाने करायची, कीटकनाशक घेऊन करायची की वावरातल्या झाडावर लटकून मरायचं याचाच विचार करत कुढत राहतो. आणि त्यावरती आत्ता एक जालीम उपाय करण्याची गरज आहे. देवेंद्र फडणवीस जर त्याच्यावरती उपाय करू शकले नाहीत तर मला वाटत नाही नजीकच्या काळात कोणता नेता त्यावर उपचार किंवा उपाय शोधू शकेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, बच्चू कडूंना पुन्हा एकदा हिरो होण्यासाठी अशा आंदोलनाची गरज होती, ती हिरोगिरीची भूक या आंदोलनातून भागली आहे का? जे बडे गब्बर झालेले सरकारमधले मंत्री, बडे अधिकारी आणि नेते यांच्याकडे जाणारी वर्षाकाठची शेकडो कोटी रुपयांची नुकसान भरपाई या सगळ्या नव्या निर्णयामुळे किंवा नव्या प्रक्रियेमुळे मागे पडू शकते का? बच्चू कडूंनी जरांगे पाटील यांचं भूत पुन्हा उठू नये आणि ते सरकारच्या मानेवर बसू नये याच्यासाठी घेतलेली ही एक विशेष आपल्या हितचिंतकांची काळजी आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आपल्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या आपल्या बळीराजाच्या प्रेमाखातर आपण लवकरात लवकर अधिक मोठ्या संख्येनं आमच्याकडे पाठवाव्या ही आपल्याकडे आमची विनंती आहे. आणि त्यानुसार आपण संसदीय आणि सुसंस्कृत शब्दांमध्ये या प्रतिक्रिया आमच्याकडे पाठवल्या तर त्याचं पुढे काय करायचं हे आम्ही आपल्याला सांगू शकतो. तूर्त इथेच थांबतोय. धन्यवाद.